काही दिवसांपूर्वी आसाममधील दिब्रुगडमध्ये व्यावसायिक उत्तम गोगोई उर्फ सांकई यांचा मृतदेह घरात आढळून आला होता. पंचवीस जुलै रोजी लाहोन गावातील घरात त्यांचा मृतदेह मिळाला होता. उत्तम गोगोई यांची पत्नी बॉबी गोगोई आणि त्यांच्या मुलीनं या प्रकरणाला दरोडा पडल्याचं वळण देण्याचा प्रयत्न केला. उत्तम गोगोई यांच्या घरातील सोन्याच्या दागिन्यांसह त्यांच्या घरातून महागड्या वस्तू चोरीला गेल्या होत्या. दरोडा पडल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटून हृदयविकारानं मृत्यू झाल्याचं पत्नी आणि मुलीनं उत्तम गोगोई यांच्या भावाला आणि पोलिसांना सांगितले. उत्तम गोगोई यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांचा भाऊ घरी आला. त्यानं मृतदेह बघितला त्यावेळी उत्तम गोगोई यांचा कान कापलेला होता. हे पाहून त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. उत्तम गोगोई यांच्या भावानं पोलिसांकडे ही शंका बोलून दाखवली आणि तपास करण्याची मागणी केली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. आठ दिवसातच पोलिसांना या प्रकरणाचं सत्य समोर आणण्यात यश आलं. पोलिसांनी उत्तम गोगोई यांची पत्नी, मुलगी आणि दोन तरुणांना अटक केली. घरातून चोरीत झालेले सोन्याचे दागिने आणि इतर महागड्या वस्तूही पोलिसांनी जप्त केल्या. दिब्रुगडचे पोलीस अधीक्षक राकेश रेड्डी यांनी सांगितले की आम्ही उत्तम गोगोई यांच्या हत्या प्रकरणामध्ये चार जणांना अटक केली आहे. आरोपींमध्ये त्यांची पत्नी, मुलगी आणि इतर दोन तरुणांचा समावेश आहे. गोगोईच्या मुलीनं हत्या केल्याची कबुली दिली आहे. आम्ही सध्या या प्रकरणाचा सखोल तपास करत आहोत. उत्तम गोगोई यांची पत्नी बॉबी आणि मुलीनं हत्या का केली याचं कारण पोलिसांना अद्याप कळू शकलेलं नाही. दरम्यान पोलिसांनी ज्या दोन तरुणांना अटक केली त्या एका तरुणासोबत गोगोई यांच्या मुलीचा प्रेमसंबंध असल्याची चर्चा आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा.